हा
माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हो विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठल.
हो हो सर्वांनी सर्वांनी टाळी वाजवा, टाळी वाजवा, एक साथ एक साथ. हो विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. एक साथ एक साथ टाळी वाजवा, टाळी वाजवा, मोठ्याने म्हणा मोठ्याने म्हणा. मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
आ विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठल.
हो विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला.
वा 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 विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला.
हो विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हा विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी
हो हो पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरी
आता थांबा एक मिनिट, ज्ञानोबारायांचं एक गीत होईल. सर्वांनी टाळी, हाताने टाळी, मुखाने नाम. हा ज्ञानदेव जनाबाई,
माता मुक्ताबाई.
ज्ञानदेव जनाबाई, ज्ञानदेव जनाबाई ज्ञानदेव जनाबाई, आवाज काही येत नाही. ज्ञानदेव जनाबाई, ए ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम. हा ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ए ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हे ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
माऊली माऊली तुकाराम,
आहा ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. टाळी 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 हा हा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम,
नाचा नाचा पाऊल फिरत ज्ञानोबा माऊली तुकाराम. कॅमेरामॅन पुढे पुढे या. ज्ञानोबा माऊली तुकाराम. वा वा वा, आता कॅमेरा येतोय. नाचा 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 नाचा. हा ज्ञानोबा माऊली तुकाराम, हा ज्ञानोबा माऊली तुकाराम. वा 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 वा, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हो माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. एक साईड जाय वाहनाला, मधून मधून उद्या कडे लावा. लहान लेकरं फक्त मधून गाड्या जाऊ द्या. या गाडी उद्या, या गाडी यास पाठीमागे या तुम्ही, तुम्ही इकडे कोपऱ्यात या जरा. जावा समोर जावा, गाड्या जायला मधून वाट सोडा. हा जाऊ द्या इकडे अलीकडे. हा हा मारत नाही मारत नाही, चिंता करू नका. येऊ द्या गाडीवाले, येऊ द्या लवकर या. मग आता उभार द्या तुमची दिंडी हुजूक ना, उभार द्या, आता काय करू नका त्यांना, राहू द्या. ज्ञानोबाची ताकद आहे, राहू द्या.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम
नाम
घेता का
आ
नाम घेता का
हो नाम घेता का ते यम, नाम घेता का ते यम.
धन्य तुकोबा समर्थ,
धन्य तुकोबा समर्थ,
धन्य तुकोबा समर्थ,
हो धन्य तुकोबा समर्थ.
केला पुरुषार्थ, ज्याने केला पुरुषार्थ,
जेणे केला पुरुषार्थ, जेणे केला पुरुषार्थ.
दलित गणा सहित वह्या,
गरीब गडा सहित वह्या,
दलित गणा सहित वह्या,
गरीब गडा सहित वह्या.
तारी लाया,
हो दैशतारी येल्या.